हेमनगर येथील शिवनेरी सेवाभावी संस्थेच्या पंचवीसाव्या रौप्य महोत्सवी वर्षाचे औचित्य साधून आयोजित करण्यात आलेल्या शिवजयंती सोहळ्याप्रसंगी व्यासपीठावर उपस्थित असलेल्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांना सांगताना जिल्हा प्रमुख तसेच संस्थेचे संस्थापक अध्यक्ष राजाभाई केणी म्हणाले की ताई साहेबांना सांगा, अलिबाग विभागात युरियाचा मारा केल्यावर जून महिन्यात चांगले पीक येणार आहे, काळजी करू नका असे तटकरे साहेबांना सांगा असे बोलताना सूचित केले. यावेळी व्यासपीठावर महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे, आमदार महेंद्र शेठ दळवी, संपर्क प्रमुख प्रकाश देसाई, ॲडव्होकेट श्रद्धा ठाकूर, रसिका केनी, विजय भाऊ कवळे आदी मान्यवर उपस्थित होते. याप्रसंगी डॉक्टर, वकील, पत्रकार आदी मान्यवरांचा सत्कार करण्यात आला.
तसा हा हेमनगरचा रंग व्यासपीठ म्हणजे हा फिरता रंगमंच असतो, कारण या व्यासपीठावर अनेक प्रकारच्या अनेक राजकीय पक्षाचे नेतेगण येऊन गेले. कारण या व्यासपीठावर आम्ही कधीच कोणत्याही प्रकारचं राजकारण केलेलं नाही. याच्या अगोदर ताई सुद्धा आल्या होत्या, साहेब सुद्धा आले आले होते. ताई, मी तुम्हाला एक सांगू इच्छितो, या अलिबाग मुरुडमध्ये शेतीचं पीक चांगलं येणारच आहे आणि या खारेपाटात सुद्धा शेतीचं पीक चांगलं येणार आहे. फक्त थोडं युरिया खताचा मारा करायला लागेल, कारण आणि ते थलमध्ये आरसीएफ सारखा प्रोजेक्ट आहे, त्यामुळे ते महेंद्र शेठवर सोडून देऊ आपण. साहेबांना सांगा की कुठलीही प्रकारची काळजी करण्याची गरज नाही. सुजलाम आणि सुफलाम अशी या खारेपाटात आणि या तालुक्यामध्ये, या मतदारसंघामध्ये चांगल्या प्रकारे पीक हा जून महिन्यामध्ये येणार आहे. मित्रांनो, दरवर्षी आम्ही शिवजयंती साजरी करत असताना अनेक या विभागामध्ये आणि पंचकृषीमध्ये शैक्षणिकमध्ये जे काम करणारे किंवा शैक्षणिकमध्ये विद्यार्थ्यांचा आम्ही सत्कार सोहळा करत असतो. परंतु कुठेतरी या खेडेगावातून, या विभागातून अलिबाग तालुक्याच्या ठिकाणी ज्या परिसरातील मग ते आरोग्य सेवा असेल किंवा कोर्टामधले वकील वकील मित्र असतील किंवा आमचे पत्रकार बंधू असतील, यांना सुद्धा कुठेतरी आम्ही खेडेगावामध्ये या विभागामध्ये शिवनेरी ग्रुपच्या माध्यमाने आम्ही जे काही काम करत असतो आणि त्यासाठी आम्ही आज शिवरत्न पुरस्कार सोहळ्याने आम्ही त्यांचा सन्मान केला.
आमच्या शब्दाला काही मान देऊन ते उपस्थित राहिले, त्याबद्दल मी सर्व सर्वच वकील मित्र, पत्रकार बंधू आणि डॉक्टर्स यांच्या सर्वांचाच मी आभार व्यक्त करतो. आणि गेल्या पंचवीस वर्ष तुम्ही जी शिवजयंतीसाठी योगदान दिलात, जी मला साथ दिलीत, अशीच साथ अखंडपणे राहू द्या आणि येणाऱ्या काळात सुद्धा अशा आपण चांगल्या प्रकारे कार्यक्रम करूया. एवढे बोलून मी इथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज या ठिकाणी दोन वकिलांचा ज्यांचा सन्मान झाला, आमचे आदरणीय पारकर साहेब आणि उमेशजी म्हात्रे साहेब. खरं तर राजाच्या माझ्या जीवनामध्ये इथवरच्या स्टेजच्या प्रवासापर्यंत त्यांची खूप मोठी सहकार्याची मदत आम्हाला लागली. मध्ये राजाने माझ्या मगाशी सांगत असताना सांगितलं की त्या काळामध्ये आम्ही कार्यरत असताना अनेक संकटांना सामोरं जावं लागलं आणि मग त्या पोलीस स्टेशन आणि कोर्ट कोर्टाच्या कामामध्ये खऱ्या अर्थाने त्यांची आम्हाला खूप मदत लागली आणि त्यांचा सन्मान या ठिकाणी होते याचा सर्वात जास्त आनंद निश्चित आहे. खरं ते आज ऐकायला नाही आहे, पण राजा किंवा मी असेल अनेक वेळा त्यांच्या वकिलाची माध्यमातून आम्हाला पोलीस स्टेशन कोर्टातला न्याय द्यायची भूमिका केली आणि मग त्या माध्यमातून लोकांनी स्वीकारलं आणि इथवरच्या प्रवासामध्ये राजाने मला तुम्ही सहकार्य केलं. खरं तर या भागामध्ये मगाशी राजाने सांगितलं सांगितल्याप्रमाणे किंबहुना माझ्या पूर्ण मतदारसंघामध्ये विकासाबाबतीमध्ये मी खूप सारा निधी या भागामध्ये आणला आहे. मला असं वाटतं की काही एकाच वर्षाने कुठलं काम बाकी राहणार नाही, एवढी परिस्थिती आम्ही कामासंदर्भात निर्माण केली. खरं ते देणं लागतं आणि म्हणून राजाचं कर्तृत्व, राजाचा आत्तापर्यंत राजकीय प्रवास किंवा राजाला दिलेली जबाबदारी आणि त्याची जाणीव आणि त्याने केलेलं लोकांचं काम हे खरंच सन्माननीय असं मी निश्चित या ठिकाणी सांगेन. नेहमीच आपण राजाची स्तुती करतो, पण अनेकांना मदतीचा हात देण्याचं काम राजा आणि रसिकाताईंच्या माध्यमातून आपण केलं, त्यांनी बघितलेलं आहे. आणि म्हणून पंचवीस वर्षाच्या या प्रवासामध्ये आज रौप्य महोत्सवी वर्ष साजरं करत असताना अनेक त्यांना आठवणी त्यांनी उजाळा निश्चित दिला, पण पंचवीस वर्षाचा प्रवास देखील त्याला या मंचावर निश्चित आठवला आणि त्याच्या भाषणात त्यांनी या ठिकाणी नक्की आपल्यासमोर मांडला. पुढे देखील राजाचं कार्य असंच चालू राहील. आपलं सगळ्यांचं सहकार्य अतिशय महत्त्वाचं आहे. मगाशी ताईने सांगितलं, शांतताई थोडंसं आमच्या सांगून गेल्या की आचारसंहिता आहे, राजकीय आहे, पण आपलं नेहमीच असतं. आपण आपण कुठलाही मंच शेअर करतो त्याच्यामध्ये सगळ्यांना माहीत आहे आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये तुमची साथ आम्हा सगळ्यांनाच बरोबर पाहिजे, आज या निमित्ताने मी आपल्याला निश्चित सांगतो. पुन्हा एकदा सन्मानकर्त्यांचा त्यांचा या ठिकाणी सन्मान केल्याबद्दल त्यांना खरं मनापासून धन्यवाद देतो. पुन्हा संस्थेला मनापासून धन्यवाद देतो.
आज समाजामध्ये जर आपण बघितलं तर हे तीन अतिशय महत्त्वपूर्ण घटक आहेत. एक घटक तर असा आहे की नेहमी म्हटलं जातं की apple a day keeps doctor away, पण आज ज्या सन्मानित डॉक्टरांचा सत्कार केलाय त्यांचं सगळ्यांच्या आयुष्यामध्ये इथे पेण असेल, अलिबाग असेल, रायगडमधल्या नागरिकांच्या जीवनामध्ये इतकं अविभाज्य असं स्थान झालेलं आहे की वाटतच असं नाही की आपण त्यांना भेटल्याशिवाय पुढे जाऊ. आणि म्हणून साधारणपणे म्हटलं जातं की एखाद्या डॉक्टरला बघितल्यावरच पन्नास टक्के आजार हा रुग्णाचा बरा होत असतो. त्यामुळे तुम्ही गेल्या अनेक वर्षांपासून जी सेवा केलीत, आज तुमचे जे पेशंट असतील त्यांना निम्मा आजार हे तुमच्यासोबत बोलल्यानंतरच त्या ठिकाणी त्यांचं बरं होत असेल. कोविडच्या कालावधीमध्ये तर फोनवर सगळे आजाराचे निदान सुद्धा आपण त्या निमित्ताने करत होतात. बऱ्याचशा वेळेला सिम्पटम्स असतील तर फोनवर आपण ट्रीटमेंट देत होतात. आता तर साधारणपणे ही परिस्थिती सुधारलेली आहे, पण सगळ्यांच्याच आयुष्यामध्ये त्यांच्या डॉक्टरचं स्थान हे अतिशय महत्त्वाचं असतं. कारण जसं राजकीय क्षेत्रामध्ये सुद्धा काम करत असताना एखादा डॉक्टर लागतो जे साधारणपणे एखादी औषधाची गोळी देतो किंवा इंजेक्शन टोचत असतो, तसं या डॉक्टरांचं आपल्या आयुष्यामध्ये एक महत्त्वपूर्ण स्थान आहे. कुठल्याही आजारावर मात करण्याची क्षमता ही खऱ्या अर्थानं त्यांच्यामुळे आपल्या समाजामध्ये निर्माण झालेली आहे. देवानंतर जर दुसरं महत्त्व कोणाला दिलं जातं तर ते डॉक्टरांना दिलं जातं. पेशंट एखादा आजारी असेल तर हॉस्पिटलमधलं असणारं मंदिर तिथं ते पाया पडतात आणि त्याच्यानंतर दुसरे हात जोडतात ते डॉक्टरांसमोर. त्यामुळे आज तुमचा सन्मान करत असताना आम्हाला खऱ्या अर्थानं मनस्वी आनंद आहे. दुसरा सन्मान आम्ही केला ते वकिलांचा. नक्कीच ते एक अतिशय महत्त्वपूर्ण त्या निमित्ताने घटक आहे. बऱ्याच वेळेला आपण बघतो की वकिलांचं काम हे फक्त केस लढवण्यापुरतं मर्यादित नसतं, तर त्यांच्या वकिलांच्या निगडीत असणाऱ्या ज्या वास्तू असतात किंवा जजेसचं जे प्रिमाईस असतं हे सामान्य माणसासाठी चांगल्या पद्धतीनं उपलब्ध असलं पाहिजे, याच्यामध्ये सुद्धा ते पुढाकार घेत असतात. आपण अनेकदा बघितलं की बार असोसिएशन हा प्रयत्न करत असतो की आपल्याकडे चांगल्या पद्धतीच्या कोर्टाच्या इमारती याव्या, जेणेकरून आपले जे सामान्य नागरिक आहेत यांना चांगल्यातल्या चांगल्या सुविधा त्या निमित्ताने मिळाव्या. त्यामुळे त्यांचाही एक महत्त्वपूर्ण भाग हा निश्चितपणाने त्या निमित्ताने असतो. पत्रकारांना तर आपल्या देशाचा चौथा स्तंभ म्हणूनच ओळखलं जातं. अनेकदा ज्या गोष्टी आपल्याला व्यक्त करता येत नसतात ते ते त्यांच्या पत्रकारितेच्या माध्यमातून समाजापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतात. त्यामुळे या तिन्ही महत्त्वपूर्ण घटकांचा आज आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्ताने सत्कार केला. मी निश्चितपणाने आयोजकांचे मना मनापासूनचे पुन्हा एकदा या ठिकाणी आभार मानते. तुमच्या <clears throat> पुढच्या वाटचालीला शुभेच्छा देत असताना हे पंचवीसावं वर्ष आहे. मगाशी श्रद्धाताईंनी म्हटलं की दरवेळेला आम्ही या कार्यक्रमाच्या निमित्ताने व्यासपीठावर एकत्र असतो. या व्यासपीठाचं वैशिष्ट्य असं आहे की ते राजकीय पक्षांच्या पलीकडचं आहे. त्यामुळे साधारणपणे नव्वद टक्के राजकीय पक्षांचे प्रतिनिधी या ठिकाणी असतात.
दहा टक्के जे नसतात त्याची तुम्हाला अपेक्षाच नसते. त्याच्यामुळे आम्ही सर्व मंडळी काहीही असलं तरी या कार्यक्रमासाठी निश्चितपणाने सोबत त्या निमित्ताने असू, कारण चांगला उपक्रम असेल तर सगळ्यांनी त्याला साथ देणं हे सुद्धा तितकंच त्या निमित्ताने महत्त्वाचं आहे. ज्या वेळेला आपण पन्नासावं वर्ष साजरा कराल त्याही वेळेला काही राजकीय परिस्थिती असली तरी आम्ही निश्चितपणाने या ठिकाणी असू, याची खात्री आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने देते. मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांनाच मनस्वी शुभेच्छा देऊन छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार अधिकाधिक आपल्या मनामध्ये या ठिकाणी रुजवण्याचा प्रयत्न करूयात. आज माझ्या माता भगिनी मोठ्या संख्येने या निमित्ताने उपस्थित आहेत. मला आवर्जून आपल्याला सांगायचं आहे की एक अतिशय ऐतिहासिक निर्णय या महायुतीच्या सरकारने महाराष्ट्र राज्याने घेतला आहे, तो म्हणजे मुलाच्या बाळाच्या नावापुढे त्याचं आईचं नाव, मग त्याच्या वा- आणि मग त्याचं आडनाव हे त्या निमित्ताने घेतलं जाईल. त्याच्यामुळे हा एक अतिशय महत्त्वपूर्ण निर्णय महाराष्ट्र राज्याने त्या निमित्ताने घेतला. मी नक्कीच माझ्या बंधूंना या निमित्ताने विनंती करेन की आपणही या निर्णयाचं स्वागत करावं आणि आपल्या नावापुढे पहिलं आपल्या जन्मदाता आईचं नाव, मग वडिलांचं नाव आणि आडनाव हा जर आपण बदल, एक छोटासा बदल आपल्या नावामध्ये आणला तर कुठे ना कुठेतरी छत्रपती शिवाजी महाराजांनी महिलांना नेहमीच त्यावेळेलाही सन्मान दिलेला होता आणि समाजामध्ये समान अधिकार देत असताना महिलांना त्यांच्या घरापासूनच जर सुरुवात केली तर एक नवी पिढी जी आपण घडवू ती निश्चितपणाने महिलांना एक वेगळ्या पद्धतीचा मान आणि वागणूक देणारी त्या निमित्ताने असेल. मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांना शिवजयंतीच्या शुभेच्छा देते आणि थांबते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.